प्रमिला दरवाजाजवळ उभी होती. बाहेर तिचे आई आणि बाबा उभे होते. काही कारणानिमित्त त्यांना तातडीने रात्रीचं पुण्यास निघावं लागत होतं. प्रमिला, नीट राहा गं, उद्या सकाळी आम्ही येतोच आहोत. घरी एकटीच आहेस. अजूनही सांग, सुनीताला बोलावून घेऊ का? तासाभरात येईल ती आणि तिचा नवरा इथं, प्रमिलाची आई म्हणाली. ओ कम ऑन मॉम, मी काही आता लहान नाही एकटी राहायला भीती वाटायला. आणि तसंही I don't like Nitin, म्हणजे सुनीताचा नवरा. खूपच पकाऊ आहे ग, नुसती बडबड बडबड, नकोसं होतं अगदी. आणि काही काळजी करू नकोस, तुम्ही निवांत जा, प्रमिला म्हणाली. हो ग बाई, पण आजकाल दिवस वाईट आहेत. परवाच आपल्या सोसायटीत घडलेली ती घटना, प्रमिलाची आई म्हणाली. बस मॉम, अगं दारातच उभं राहून किती बोलशील? पप्पा प्लीज तुम्ही सांगा ना. अगं चल लवकर, आपल्याला लवकर पोचायचं आहे पुण्याला. आणि she is my brave girl, don't worry, चल. प्रमिलांच्या वडिलांनी जवळजवळ ओढतच प्रमिलाच्या आईला लिफ्टपर्यंत नेलं. कडी लावून घे ग मम्मी, जाता जाता प्रमिलाची आई म्हणाली. हो mom, bye, happy journey. Pramila दार बंद करून घेते. रात्रीचे नऊ वाजले होते. प्रमिलाने टी व्ही ऑन केला. तिची आवडती मालिका संपतच आली होती. मालिका संपल्यावर तिने चॅनल सर्च करायला सुरू केले. तिने झी न्यूज लावले. झटपट बातम्यांमध्ये त्यांच्या सोसायटीत घडलेल्या चोरीचे प्रकरण दाखवत होते. परवा रात्री दिनांक चोवीस जुलै रोजी वृंदावन कॉलनीत घडलेल्या खून आणि चोरी प्रकरणातील काही धागेदोरे पोलिसांच्या हाती सापडले आहेत. पोलिसांचा दावा आहे की ते लवकरच आरोपीला पकडण्यात यशस्वी होतील, पण अद्याप हा आरोपी फरार आहे. नालायक हरामखोर, कोणी मारलं असेल मिस्टर आणि मिसेस रेवतेंना? चांगले होते दोघेही, प्रमिला बातमी बघता बघता बोलली. काही टुकार डेली सोप्स आणि बातम्या बघता बघता कधी दहा वाजले कळलेच नाही. प्रमिलाने टी व्ही बंद केला आणि किचनमध्ये आली. जेवण गरम करून घेतले आणि ती जेवायला किचनमध्येच डायनिंग टेबलवर बसली. बाजूला मोबाईल ठेवला होता. अखिलचा मेसेज आला. हाय पमू, काय करतेस? जेवलीस का? हाय अक्की, आता जेवतेच आहे बघ, प्रमिलाने रिप्लाय दिला. प्रमिलाने जेवता जेवता अखिलसोबत चॅटिंग चालू ठेवली. रात्रीचे साडेदहा वाजून गेले होते. जेवण खाणं आटोपून प्रमिला बेडरूममध्ये आली आणि अखिलला फोन लावला. प्रमिला आणि अखिल इकडतिकडच्या गप्पांमध्ये रंगून गेले होते. रात्रीचे साडे अकरा वाजले होते. बरं अखिल, रात्रीचे साडे अकरा वाजलेत, जवळपास एक तास बोलतोय आपण. काय बोलतेस? मला तर आत्ता कुठे पाच मिनिटे झाली असं वाटतंय, अखिल हसून बोलला.
हम्म, बरं महाशय, उद्या कॉलेजला जायचं आहे लवकर, सबमिशन चालू आहेत, फायनल इयर आहे. प्रमिला पुढे बोलणार इतक्यात दारावरची बेल वाजली. प्रमिला दचकून बेडवर उठून बसली. काय ग, काय झालं, बोल ना, अखिल म्हणाला. अरे दारावर कोणीतरी आलं आहे, एवढ्या रात्री कोण असणार? आई बाबा तर परत आले नाहीत ना? प्रमिला म्हणाली. पुन्हा बेल दोन वेळा वाजते. अक्की, फोन चालू ठेव हा, दोन मिनिट. प्रमिला बेडवरून उठत बोलते आणि दिवाणखान्यात येते. प्रमिला दरवाजाच्या विवर लेन्समधून बाहेर बघते. सोसायटीचा गेटकीपर उभा असतो. अरे यार, आता हा कशाला आला असेल कडमडायला, प्रमिला वैतागून म्हणाली. तिने दार उघडले. क्या हुआ भैया, रात के बारह बज रहे हैं. प्रमिला सेफ्टी डोअरच्या आतूनच बोलली. सॉरी मॅडम, ये सेक्रेटरी साहब को देना था. एक चिठ्ठी पुढे सरकवत गेटकीपर बोलला. मॅडम, मेरे बीबी की तबीयत बहुत खराब हो गई है, मुझे अभी निकलना है, अर्जंट है. गेटकीपर म्हणाला. पापा तो अभी घर पर. प्रमिला मध्येच थांबली आणि म्हणाली, ठीक है भैया, तुम जाओ, मैं ये चिट्ठी उनको दे दूंगी. प्रमिला बोलली आणि गेटकीपर निघून गेला. अखिलचा फोन चालूच होता. सॉरी हा अक्की, अरे तो गेटकीपर होता. बरं जाऊ दे, प्रमिला म्हणाली. Okay, no problem. By the way Pamo, तुमच्या सोसायटीत झालेला तो खून, त्याचे मारेकरी सापडले का? अखिलने विचारले. अरे नाही ना, तो मर्डरर अजूनही मोकाटच फिरतोय. चांगले होते बिचारे मिस्टर आणि मिसेस रेवते. वय झालं होतं. एकुलता एक मुलगा अमेरिकेला आहे, भरपूर प्रॉपर्टी आहे, पण तरी गर्व त्यांना नव्हता. सगळ्यांशी कसे हसून खेळून राहायचे. असा राग येतो ना त्या मर्डररचा, समोर आला तर. प्रमिला आवेशाने बोलली. ओ झाशीची राणीबाई, काम डाऊन, आज घरी एकटीच आहेस तू. मग मग काय झालं, मी काय घाबरते की काय कोणाला? प्रमिला म्हणाली. बरं ते सगळं जाऊ दे, आता तू झोप, उद्या जायचं आहे ना तुला लवकर. अखिल तिला आठवण करून देत म्हणाला. ठीक आहे, आपण उद्या बोलू, असे म्हणत प्रमिलाने फोन ठेवला. रात्रीचे सव्वा बारा वाजले होते. प्रमिला दिवाणखान्यातील आणि किचनमधील सर्व लाईट्स बंद करते. नंतर ती बाथरूममध्ये जाते. बादलीमध्ये नळाचे पाणी सुरू करते आणि समोरील आरशात पाहत ब्रश करून घेते. हातापायांवर आणि तोंडावर थंड पाणी मारते. थंड पाणी मारताच तिच्या अंगातून भीतीची एक थंड लहर जाते. प्रमिला कितीही म्हटली की मी घाबरत नाही, तरीही एकटी असल्यामुळे थोडी का होईना ती आतून दचकलीच होती. काही वेळात ती नळ बंद करून बाहेर येते. रात्रीचे साडेबारा वाजून गेले होते.
खूप उशीर झालाय, झोपायला हवं. स्वतःशीच बोलत प्रमिला गडबडीने बेडरूममध्ये येते. बेडरूममध्ये लाईट्स बंद करून अंगावर पांघरून घेऊन गाढ झोपी जाते. घड्याळात रात्रीचे दोन वाजले होते. बाहेरील सोसायटी चिडीचूप शांतता पसरली होती. प्रमिला गाढ झोपेत होती. टिकटॉक टिकटॉक आवाजाने प्रमिलाची झोपमोड होते. प्रमिला डोळे चोळत उठते. मोबाईल जवळ घेऊन बघते तर रात्रीचे दोन वाजले होते. पुन्हा टिकटॉक टिकटॉक असा आवाज प्रमिलाला येतो. तिच्या पोटात एक गोळा उठतो. कोणाच्या तरी चालण्याचा आवाज. घरात कोणी शिरले आहे का? अरे बापरे, ती बाहेरची खिडकी बंद करायची विसरली की काय मघाशी? प्रमिलाच्या मानेवरचे केस ताठ होतात. प्रमिला बाजूच्या खिडकीतून बाहेर बघते. भयान अंधार आणि शांतता पसरली होती. आवाज मध्येच बंद होतो. प्रमिला बेडरूमच्या दरवाजाकडे डोळे विस्फारून बघते. आतून कडी लावली होती. ती तात्पुरता सुटकेचा निश्वास टाकते. इतक्यात तिला पुन्हा टिकटॉक टिकटॉकचा आवाज येतो. आता मात्र प्रमिलाच्या छातीची धडधड वाढू लागली होती. काय करावे? अखिलला फोन करू का? नाही, अखिलला नको. मग डॅडींना? प्रमिलाच्या मनात द्वंद्व चालू होते. आवाज न करता प्रमिला बेडवरून उठते. सातव्या मजल्यावरील त्यांच्या बेडरूमच्या खिडकीपाशी येऊन खाली कोणी आहे का ते बघते. खाली कोणीच नव्हते. थोडं पुढे अंतरावर तिची नजर जाते. सोसायटीच्या गेटपाशी कोणीतरी उभं होतं. अंधारात त्याचा चेहरा नीट दिसत नव्हता. मुळात तो सरळ उभा आहे की पाठमोरा हेच कळत नव्हतं. पण एकंदरीत त्या व्यक्तीने गुडघ्यापर्यंत लांब काळा कोट घातला आहे असं वाटत होतं. गेटकीपर तर रात्रीच निघून गेला सुट्टीवर, का गेलाच नाही? नाही नाही, हा तर गेटकीपर वाटत नाही. हा माणूस बराच उंच दिसतोय. पण ते जाऊ दे, घरात कोणी शिरलंय का? चोर तर नसेल ना? कल्पनेसरशी प्रमिलाच्या अंगातून भीतीची थंडगार लहर सळसळली. इतक्यात तिला पुन्हा टिकटॉक टिकटॉक आवाज आला. आवाज मध्येच बंद व्हायचा आणि पुन्हा चालू व्हायचा. प्रमिलाला आता मात्र स्वतःचाच राग येत होता. काय आपण घाबरतोय आपल्याच घरात, आणि हा जो कोणी आहे बिनधास्तपणे आपल्या घरात तिकडे तिकडे फिरतोय. काय करावं? प्रमिलाचे विचारचक्र फिरत असताना बाहेरील आवाज बंद झाला. प्रमिला बाजूच्या टेबलवरील छोटा चिनीमातीचा फ्लॉवरपॉट हातात घेते आणि हळूहळू बेडरूमच्या दरवाजापाशी येते आणि दरवाजाला कान लावून बाहेरचा अंदाज घेते. आता आवाज पूर्णपणे बंद झाला होता.
तो गेला का काय? काही चोरलं असेल का त्याने? बाहेर जाऊन बघतेच आता. प्रमिला दरवाजाच्या कडीला हात लावते. इतक्यात पुन्हा आवाज चालू होतो. प्रमिला कडीवरचा हात मागे घेते आणि घाबरून मागे सरते. आवाज पुन्हा बंद होतो. प्रमिला दात ओठ खात पुन्हा दरवाजाजवळ येते आणि पक्क्या निर्धाराने कडी हळूच उघडते. धडधडत्या छातीने ती दरवाजा आत ओढून घेते आणि हळूच बाहेर डोकावून पाहते. बाहेर अंधुक प्रकाश पसरला होता. समोरील बेडरूमचा दरवाजा बंद होता. मधील पॅसेजमधला झिरो बल्ब चालू होता. प्रमिला हलक्या पावलाने समोरच्या पॅसेजमध्ये येते आणि भिंती आडून बाहेर दिवाणखान्यात नजर टाकते. त्याला कळालं असेल का? माझा अंदाज आला असेल का त्याला? प्रमिला हातातील पॉट घट्ट पकडत मनात बोलते. दिवाणखान्यात कसलीच हालचाल दिसत नव्हती. प्रमिला हळूहळू पावले टाकत दिवाणखान्यात येते. दिवाणखान्यात तर कोणीच नव्हते. बाजूच्या खिडकीतून अंधुक प्रकाश घरात येत होता. प्रमिला खिडकीजवळ येते आणि बाहेर बघण्याचा प्रयत्न करते, पण इतक्यात पुन्हा तो टिकटॉक टिकटॉकचा आवाज. प्रमिला आता गर्भगळीत होते. खिडकीजवळील पडद्यामागे प्रमिला सरकते आणि लपून बसते. आवाज आतून येत होता. प्रमिला हातातील पॉट गच्च पकडते. कोणत्याही क्षणी तो बाहेर येईल, मला घाबरून चालणार नाही. आवाज पुन्हा बंद होतो. प्रमिला सुटकेचा निश्वास टाकते, पण तो अजूनही घरातच होता. कुठे असेल असा विचार करत प्रमिला हळूहळू पडद्यामागून बाहेर येते. भिंतीला चिकटून हळूहळू पुढे सरकते. मधल्या पॅसेजपर्यंत येऊन पोहोचते आणि किचनमध्ये डोकावून पाहते. किचनमधील खिडकीतून बाहेरील स्ट्रीट लाईटचा अंधुक प्रकाश पडला होता. किचनमध्ये कोणीच नव्हते. इतक्यात पुन्हा टिकटॉकचा आवाज येतो. प्रमिला मागे सरते. आवाज बाथरूमच्या दिशेने येत होता. प्रमिला स्वतःला सावरते आणि पॅसेज ओलांडून पुढे बाथरूमच्या दिशेने जाते. हातातील पॉट घट्ट पकडून ती हळूहळू आवाज न करता बाथरूमच्या दरवाजापाशी पोहोचते. थरथरत्या हाताने प्रमिला बाथरूमच्या कडीला हात घालते. कडी एका झटक्यात काढून प्रमिला जोरात दार आत ढकलते. किचनमधील अंधुक पिवळा प्रकाश बाथरूमपर्यंत पसरतो. प्रमिला विस्फारलेल्या डोळ्यांनी समोर बघत राहते. तिच्यासमोर एक मुलगी उभी होती. केस विस्कटलेले, हात वर उगारून, डोळे फाडून तिच्याकडे बघत असते. अंधुक प्रकाशात त्या मुलीचा अवतार फार भयानक दिसत होता. पांढरे मोठे डोळे तिच्याकडे पाहत होते. प्रमिलाच्या छातीत जोरात एक कळ येते आणि ती खाली पडते. तिच्या डोळ्यांसमोर अंधारी येते. शुद्ध हरपता हरपता ती समोर पाहते.
बाथरूममधील सहा फूट उंचीवर आरशात ती पाहते. समोरील मुलगी खाली पडलेली होती. हातातील पॉट खाली पडून फुटलेला होता आणि बाजूच्या बादलीत थेंब थेंब नळाचे पाणी पडत होते. Tick tock tick tock. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.